मित्रांनो, तुम्ही जर खूप जास्त इमोशनल असाल आणि जर एखादी मुलगी तुम्हाला सतत अटेन्शन देत असेल, तुमची काळजी करत असेल, सतत मेसेजेस, रील्स शेअर करत असेल, सतत गप्पा मारत असेल, तर तिच्यासोबत इमोशनली अटॅच्ड होण्याआधी नीट जाणून घ्या की ती मुलगी फक्त तुमच्यासोबतच असं वागते की प्रत्येक मुलासोबत असं वागते. कारण जे इमोशनल असतात ते काळजी, प्रेम, अटेन्शन बघून अटॅच्ड होऊन जातात. काही वेळा याला प्रेम समजतात, पण समोरच्या व्यक्तीसाठी या गोष्टी अगदी नॉर्मल असतात. त्यामुळे समोरच्या व्यक्तीसोबत जोडलं जाण्यापूर्वी त्याच्यासाठी आपण काय आणि कितपत जवळचे आहोत याची 100% खात्री करून घेतली पाहिजे. अटॅच्ड व्हायला वेळ लागत नाही, पण आपण जे समजत होतो तसं काहीच नव्हतं हे समजल्यावर त्यातून बाहेर पडणं खूप अवघड असतं आणि यात त्रास कोणा एकट्यालाच सहन करावा लागतो.